नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर अल्पभूधारक शेतकरी असाल आणि SC ST कॅटेगरीमध्ये जर शेतकरी असाल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. शासनाने ट्रॅक्टर अनुदानासाठी निधी मंजूर केला आहे. निधी किती मंजूर केला आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा, कोणत्या अटी आणि शर्ती आहेत, आजच्या व्हिडिओमध्ये पुढे सर्व माहिती दिली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या योजनेचा लाभ मिळवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी सन 2025 आणि 26 मध्ये राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवण्यासाठी राज्य शासनाने 400 कोटीचा निधी मंजूर केला आहे. आता हा GR जो आहे तो कृषी विभागाने दिनांक 23 मे 2025 रोजी प्रसिद्ध केला आहे. आता या GRची जी प्रस्तावना आहे ती आपण या ठिकाणी बघत आहे. यामध्ये दिलं आहे, राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवण्यासंदर्भानुसार शासन निर्णय प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण उप अभियानातील घटक क्रमांक 3 वैयक्तिक लाभार्थी शेतकऱ्यांना कृषी अवजारे यंत्र खरेदीसाठी अनुदान देणे, तसेच घटक क्रमांक 4 कृषी अवजारे यंत्र बँकांना अनुदान देणे या घटकाची अंमलबजावणी केंद्र शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण उप अभियान मार्गदर्शक सूचनानुसार करण्यात येते. आता राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी Mahdbt पोर्टलवर कृषी यांत्रिकीकरण उप अभियान योजनेअंतर्गत प्राप्त अर्जामधून सोडतीमध्ये जे लाभार्थी यशस्वी ठरणार आहेत व ज्यांचे कामे पूर्ण झालेले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांना आता अनुदानाचे वाटप करण्यात येणार आहे. वरील सर्व गोष्टीच्या अनुषंगाने राज्य शासनाने जो शासन निर्णय घेतला आहे, सन 2025 आणि 26 या आर्थिक वर्षामध्ये राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी 400 कोटीचा निधी वितरित करण्याची मान्यता दिली आहे. आता हा निधी जो आहे तो अर्थसंकल्प वितरित प्रणालीद्वारे कृषी आयुक्त यांच्याकडे वर्ग करण्यात आलेला आहे. सदर योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या बाबीसाठी अनुसूचित जाती जमाती महिला अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी जी किंमत आहे 50% किंवा 1,25,000 यापैकी जी कमी असेल ती या लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. तसेच इतर जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी जी किंमत आहे 40% आहे, 1 लाखपेक्षा कमी जी असेल ती अनुदान यांना या ठिकाणी आता या वर्षी या योजनेअंतर्गत मिळणार आहे. इतर बाबीसाठी योजनेची अंमलबजावणी करताना केंद्र पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उप अभियानाच्या मार्गदर्शक सूचनेचे या ठिकाणी आता काटेकोरपणे पालन करण्यात येणार आहे.
सदर शासन निर्णयाने उपलब्ध करून देण्यात आलेला निधी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेत निवड लाभार्थ्यांना वितरित होईल याची दक्षता घेण्यात यावी. लाभार्थ्यांची निवड सोडत Mahdbt पोर्टल विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून करण्यात यावी. तसेच अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांना Mahdbt प्रणालीद्वारे आधार संलग्न बँक खात्यात सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, आता तुम्ही Mahdbt पोर्टलवरती जर अर्ज केला असेल तुमची निवड होईल किंवा Mahdbt पोर्टलवरती तुम्हाला अर्ज करावा लागेल. तुम्हाला जो प्रथम येईल त्याला प्राधान्य या धोरणानुसार तुमची निवड होईल आणि तुम्हाला या ठिकाणी जी रक्कम दिलेली आहे ती रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये थेट DBTद्वारे आता जमा होणार आहे. अशा पद्धतीचा हा शासन निर्णय ट्रॅक्टर अनुदानासाठी राज्य सरकारने सन 2025 आणि 26 साठी 400 कोटी मंजूर केला आहे व तो आपल्याला कशा प्रकारे या ठिकाणी मिळणार आहे याची सविस्तर माहिती या GR मध्ये दिली आहे आणि ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर अर्ज केला नसेल Mahdbt पोर्टलवरती तर अर्ज करा. जर केलेला असेल तर तुमचा अर्ज क्रमांक कितवा आहे ते व्यवस्थित चेक करा. ते चेक करण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ उपलब्ध आहे, तुम्ही व्हिडिओ बघू शकता. मित्रांनो, थांबतो. असेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला या योजनेसंदर्भात किंवा इतर महत्त्वाच्या योजनेसंदर्भात जे व्हिडिओ असतील ते तुम्हाला मिळून जातील. थांबतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.